एकदा टीना आणि काव्या बाहेर हॉटेलमध्ये समोसा खात असतात. काव्या, अगं टीना, तू समोस्यामधील भाजी का खात आहेस? टीना, कारण माझी आई म्हणते बाहेरचं काही खाऊ नये. गृहस्थ, काय रे, तुझी आई कशी आहे? मुलगा, बरी आहे. गृहस्थ, बहीण कशी आहे? मुलगा, बरी आहे. गृहस्थ, अच्छा, मग बाबा तर बरेच असतील. मुलगा, नाही, बाबा एकच आहेत. एकदा एक मुलगी खूप घाईघाईने कुठेतरी चाललेली असते. एक माणूस तिला विचारतो, ए पोरी, तुझं नाव काय आणि तू कुठे चालली आहेस इतक्या घाईने? त्या मुलाला इतकी घाई असते का? ती या दोन्ही प्रश्नांचे उत्तर एका शब्दात म्हणते आणि तो शब्द म्हणजे शीला. एका बाईला दहा मुलं असतात. पत्रकार, अहो या पहिल्या मुलांचं नाव काय? बाई, मुन्नू. पत्रकार, बरं या दुसऱ्या मुलाचं नाव काय? बाई, मुन्नू. पत्रकार, बरं या बाकीच्या मुलांची नावे काय आहेत? बाई, सगळ्यांचे नाव मुन्नू. पण पत्रकार म्हणला, तुम्ही त्यांना कसे ओळखता? बाई, अहो प्रत्येकाची आडनावे वेगवेगळे आहेत ना. बंटा, तू आरशासमोर बसून का अभ्यास करतोस? संता, त्याचे तीन फायदे आहेत. सोबतच रिवज रिव्हिजन होऊन जाते, आपल्यावर नजर राहते, आपण अभ्यास केला तर आपल्याला एक सोबत राहत सोबत भेटतो. माणूस, हॅलो. मुलगा, उल्लो फुल्लो कुल्लो. माणूस, कोण आहे बे? मुलगा, एक व्यक्ती. माणूस, ते माहीत आहे, नाव सांगा. मुलगा, मी एक खोडकर मुलगा आहे. माणूस, तुझ्या तर कुठे राहतोस तू? मुलगा, पृथ्वीवर. माणूस, ते माहीत आहे, फोन का केलास? मुलगा, तुला प्रश्न करायला. मुलगा, थांब साल्या, तुझ्या बापाला बोलव चक्क्याच्या आवलेत. आणि तो त्याचाच मुलगा असतो. मुलगी रडत असते. मुलगा, काय झालं, काय रडतेस? मुलगी, मला परीक्षेत कमी मार्क मिळाले. हात तिच्या, एवढंच ना, किती मार्क मिळाले तुला? मुलगी, अठ्ठ्याऐंशी. मुलगा, आयला या मार्कामध्ये दोन पोरं पास झाली असतील. गुरुजी, एक बाई एका तासात पन्नास पोळ्या बनवत असेल तर तीन बायका एका तासात किती पोळ्या बनवतील? बंड्या, एकही नाही. कारण ती एकटी आहे म्हणूनच तर काम करते. तिघेजण मिळून फक्त गप्पा मारतील. मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला जर पाहिजे असतील जोक्स आणखीन आणि हसत खेळत राहायचं असेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.